नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपला सर्वांचं आदिम स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, आता दिवस आहेत पावसाळ्याचे आणि पावसाळ्याच्या दिवसात आमच्या परिसरामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे भात लागवड केली जाते. तर पूर्वीपासून बैलांनी वगैरे गाळ केला जायचा, अजूनही करतात काही ठिकाणी. तर आता इथं आपल्याकडं जसं बाहेर आधुनिक तंत्रज्ञान आलं आहे तसंच त्या पद्धतीनं आपला हा ट्रॅक्टर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच असेल. तर ह्या आपल्या ट्रॅक्टरला शेतीच्या गाळासाठी आपल्याला रिंगा बसवायला लागणार आहे. तर ह्या रिंगा आणल्यात इथं आणि ह्या रिंगा आपण आता ट्रॅक्टरला कशा बसवायच्या तर हे पाहणार आहे. इथं गाडीसुद्धा आपली उभी आहे आणि ह्या रिंगा ज्या दिसतात हा जोड आहे. तर ह्या आम्ही म्हणजे भरपूर ठिकाणी भेटतात. गोटी बाजार गोटी म्हणजे इगतपुरीजवळची गोटी तिथं भेटतात. तर ह्या आम्ही राजूरला टायरचा माप दिला आणि त्या पद्धतीनं बनवून आणल्यात. तर ह्या 25,000 रुपयाला जोडी बसते, ही जोडी 25,000 रुपयाला बसते. तर आता ते कशा जोडायच्या आपल्या ट्रॅक्टरला ते आपण आता या व्हिडिओमधून पाहणार आहे. तर ह्या रिंगा दिसतात, हे बघा, हे 4 होल आहेत. हे 4 होल आपल्या टायरच्या म्हणजे मोठ्या टायरच्या डिस्कला 4 होल इथं हे फिटिंग केल्या जातात. आणि हा खालचा भाग आहे, इथं टेकून चालतं आहे हे. तर हे जे लोखंड आहे हे कामधेनू या कंपनीचं लोखंड आहे. हे जे आहे हे खालचं लोखंड भारतीय म्हणून त्या कंपनीचे, ते आपण पाहू भारतीय कुठे. तर हे पहा, इथं हे भारतीय ISI असं हे लिहिलेलं आहे. हे कंपनीचं हे लोखंड आहे. आणि हे जे बाकीचं आहे हे कामधेनूचं आहे. तर अशा पद्धतीनं हे ज्या रिंगा दिसतात आपल्याला, आता हे आपण कुठं जोडायचे ते पाहू.
तर हे बघा मित्रांनो, हे जे चार होल दिसतात आपल्याला, हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार, हे चार होलला ही रिंग इथं फिट करायची आहे आपल्याला. तर आता ती फिट केल्यानंतर आपण आपला ट्रॅक्टर गाळात उतरवायचे. तर आता बघू आपण रिंग कशी फिट करायची. ही बघा, ही रिंग काढली इथून. तर आता ही कशी लावायची, ही याला जड आहे हे आणि आपल्याला आता लावायचे.
त्याच्याखाली ठोकळा घालायला.
तर हे पहा मित्रांनो, आपण आता हे चार होल ही जी रिंग आहे आपली ही आपल्या ट्रॅक्टरच्या डिस्कला ढिल्ली अशी लावली फक्त. ही डाव्या बाजूची दिसती आणि इकडची उजव्या बाजूची सुद्धा आपण लावून घेतली. तर हे आपल्याला दिसतंय व्हिडिओमध्ये. हे बघा, डिस्कचे आणि रिंगच्या प्लेटचे हे चारी होल बरोबर असतात माप दिल्याप्रमाणे. आणि पाठीमागं लावायचा तो कल्टिवेटर म्हणतात, काही ठिकाणी फणही म्हणतात. तर हा फण हा पाठीमागं लावायचा असतोय. आता हा रिंगा जोडून ट्रॅक्टर जो दिसतोय तर हा टायरच्या डबल बाहेर म्हणजे त्याची रुंदी वाढली ट्रॅक्टरची. तर ह्या रिंगा आपण आल्लाद लावल्यात, अजून ह्या आपल्याला आवळायच्या आहेत. तर याच्यासाठी पाने लागणार आहेत आवळायला. तर तो नट बोल्ट कितीचा राहतो हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊ. तर हे पहा, ही डाव्या बाजूची रिंग जी आहे हे आवळायचं काम इथं चालू केले. आता याच्यासाठी हे नट बोल्ट आहेत, तर हा 24 नंबरचा नट बोल्ट लागतो, याला 24चा पाना बसतोय. तर हा पानासुद्धा जुगाड पद्धतीने करावा लागतोय, कारण आतमध्ये हे आवळता येत नाही आणि लागायची शक्यता असते. तर त्याच्यासाठी हा पहा आम्ही जुगाड पाना तयार केला आहे. आता ही डाव्या बाजूची पहा आवळून झाली.
आता ही उजव्या बाजूची आवळायची. तर हे पहा, हा पाना जो आहे हा व्हील पाना आणि व्हील पाण्याला अटॅच दुसरा एक जॉईंट, हे दोन अलग झाले. हे पहा, आपल्या हातामध्ये व्हील पान आहे. आता या व्हील पाण्यानं आपण आल्हाद एकदम आल्हाद आल्हाद फिट करून घेणार आहे, कारण हे ताकदीनं आतमध्ये आवळता येत नाही. ताकदीनं आवळायला गेलं तर कदाचित हाताला दुखापत काही होण्याची शक्यता असते, लागायची शक्यता असते. तर त्याच्यासाठी व्हील पाण्याने हे फक्त आपल्याला आतल्या आत थोडंसं आवळून घ्यायचे. ज्यावेळेस टाईटपणा येईल त्यावेळेस आपण जो आपण जुगाड पद्धतीनं पाना तयार केला आहे 24 नंबरचा, त्यानं आवळायची. तर हे पहा, असं आल्हाद आपल्याला चारी बाजूना रिंग फेसोफेस बसल याप्रमाणे आल्हाद आपल्याला फिरवून घ्यायचे. चारी जे नट बोल्ट 24चा नट बोल्ट राहतो हा, आणि याला आल्हाद आल्हाद आपल्याला चारी नट आवळून घ्यायचेत की जेणेकरून रिंग तिरपी तारपी बसणार नाही याची काळजी घ्यावी लागते. जर तिरपी तारपी बसली तर डग अशी आऊट चालते. त्याच्यासाठी रिंग तिरपी तारपी बसणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थितपणे आवळायला लागतं हे. तर हे पहा, आता आपले चारी नट बोल्ट आपण हलके हलके रिंग आणि डिस्क एकदम चिकटून येईपर्यंत हलक्या हलक्या हाताने ते आपल्याला आवळून घ्यायचं. असं आवळून झाल्यानंतर हे आता आपलं आवळून झालं. हे दोन्ही बाजून आपण पाहू शकता हलके हलके, कारण इथं दुसरा काही बसत नाही पाना, दुसरा पाना बसून आवळता येत नाही, हाताला लागायची शक्यता असते. तर त्याच्यासाठी जुगाड पद्धतीनं जो पाना तयार केलेला असतोय तो करावाच लागतोय. जे असं आपण मधून जे आवळतोय असं जर आवळलं तर ती रिंग गाळामध्ये ढिल्ली होण्याची शक्यता असते. हे पहा, तर त्याच्यासाठी आपल्याला जो आपण ॲडजस्ट पाना 24 नंबरचा जो तयार करतोय तर त्यानं ती चांगल्या पद्धतीने बाहेरून पूर्ण ताकदीनं आपल्याला आवळता येते. तर त्याच्यासाठी हे आपल्याला आतून एक जण नटबोल्ट स्लिप होऊ नये, फिरू नये म्हणूनसाठी एक जण आतून पाहिजे. आणि आता हा डबल पाना लावला ॲडजस्ट, हे आपल्याला दिसतोय. आणि ही आवळण्याची जी कला आहे तर ही डायरेक्ट बाहेरून आहे, याच्यावर बाहेरून कितीही ताकदीनं आपण आवळू शकतो. हे रिंगच्या पूर्ण बाहेरून आवळायची पद्धत आहे ही. हा जुगाड अशा पद्धतीनं जुगाड पाना करून हे बाहेरून आवळायला सोपं जाते. तर अशी ही रिंग जे याचं लोखंड आहे स्टील, हे मी तुम्हाला दाखवलं. कामधेनू आणि भारतीय जी कंपनीचं हे स्टील आहे लोखंड, त्याच्यापासून ही रिंग बनवलेली आहे. आता ही 25,000 रुपयाला जोडी बसली आपल्याला. 13x6 28चा टायर आहे आपला मोठा, तर 13x6 28च्या टायरला ही आपली 25,000 रुपये जोडी अशी या रिंगाची किंमत लागली. तर हा पाना आपल्याला दिसतोय एकदम रिंगच्याही फुटभर बाहेर, आपण हाताला लागणार नाही किंवा कुठली आवळताना त्रास दुखापत होणार नाही अशा पद्धतीने हा पाना आपण बनवला आहे. आणि त्या बनवलेल्या पाण्यानं आपण ही रिंग एकदम चांगल्या ताकदीप्रमाणे आवळायचं हे जुगाड चालू आहे. तर अनेक मित्र काही म्हणजे वेगवेगळ्या पाण्याने आवळीत असतील, परंतु त्यांनी हाताला लागण्याची शक्यता असते, कारण हे आतमध्ये आणि ते आवळता येत नाही. त्याच्यासाठी हे बाहेरून रिंगच्याही फुटभर बाहेरून आवळण्याची सोपी पद्धत आहे. तर तुमच्याकडे जर कोणी मित्र परिवाराकडे जर गाळाचे ट्रॅक्टर असतील तर त्याच्यासाठी ही बनवण्याची सोपी पद्धत आहे. बघा आपला ट्रॅक्टर रिंगा बसवून तयार झाला आहे. तर चला आता नमस्कार.